बेडगाव कडकडीत बंद मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याने महाराष्ट्र बंदला प्रतिसाद मराठा समाज सगे सोयरे यांना आरक्षण मागणी सांगली जिल्ह्यातील आमदारांनी ही मराडा आरक्षण मंजुरीसाठी प्रयत्न करा सकल मराठा समाजाची मागणी मराठा समाजातील सगे सोयरे यांनाही आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे त्यांची प्रकृती खालवल्याने सकल मराठा समाज पुन्हा आक्रमक झाला आहे महाराष्ट्र बंदला आज हाक देण्यात आली होती याला प्रतिसाद देत बेडकगावामध्ये कडकडीत बंद पाळून या बंदला प्रतिसाद देण्यात आला आहे बेडगावातील दुकाने शटर डाऊन होती त्यामुळे सर्व व्यवसाय ठप्प झाले होते यावेळी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालवल्याने मराठा समाजाच्या भावना तीव्र झाल्या आहेत महाराष्ट्र शासनाने तत्काळ अधिवेशन बोलावून मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात सांगली जिल्ह्यातील आमदारांनी अधिवेशनमध्येही मागणी तत्काळ मंजूर व्हावे यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी सकल मराठा समाजातर्फे करण्यात आली आहे प्रतिनिधी मकांदार आज महाराष्ट्र बनचे हा मराठा समाज सकल मराठा समाज महाराष्ट्र याला प्रोत्साहन म्हणून संपूर्ण बेडगाव संपूर्ण व्यापाऱ्यांनी बेडगाव बंद ठेवलेला आहे तसंच लवकरात लवकर या मान्य ज जा, जयंजय पाटील साहेब उपोषणा त्यांची प्रगती आल, हलवत चाललेली आहे तरी शासनानं जो सगळे सोयीरित्या अध्यादेश घेणार अधिवेशनमध्ये म्हणून जे अध्यादेश अ, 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 दिलेला आहे वाशी येथे त्याला लौकर लवकरात लवकर अधिवेशन बोलवून महाराष्ट्र शासनानं त्यांच्या प्रगतीची विचार करून त्यांचा आजचा पाचवा दिवस आहे फार मोठ्या प्रमाणात त्यांचा म्हणजे तब्येत बिघडलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर अधिवेशन लावून मराठा समाजाचा सगळे सोयऱ्याचा कायदा पास करावा तर आमच्या पाच महिन्यामध्ये जे चालू आहेत जयंद्र पाटील साहेबांचे महाराष्ट्रभर आंदोलन यामध्ये माझे मराठी बांधव बऱ्याच मोठ्या प्रमाणात गुन्ह्यामध्ये या शासनानं अडकवण्याचा किंवा त्यांच्यावर गुन्हा लादण्याचा प्रयत्न केलेला आहे बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की एखादा पठाऱ्याचा पोटाऱ्याचं काय कसल्या आंदोलन असलं किंवा काय असलं त्यांचा गुन्हा आहे तुम्ही लोक मागू देऊ शकतात जी आर वगैरे अध्यादेश काढून असेल तर महाराष्ट्र समाजावर घातलेले जे गुन्हा आहेत ते शासनानं लवकरात लवकर यांनी त्या मुलांचा विचार करून मागे घेतलं पाहिजे आणि तसेच आमच्या भागातील या आठ ने दोन खासदारचा भाग आहे मा सांगली जिल्ह्यामध्ये या खासदारांनी आणि आता चालू चालू स्थितीमध्ये असलेल्या सध्याच्या स्टँडिंग आमदारांनी मराठा समाजाचा विषय अगदी थासून लावून धरला पाहिजे विधान परिषद विधानसभेत विधान परिषद आणि लोकसभेमध्ये अन्यथा आपण काय बोलणार आहे किंवा आपली भूमिका काय आहे स्पष्ट जनतेला दिसेल मीडिया पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली मीडिया फास्ट आहे तुम्ही काय करताय किंवा तुमची भूमिका काय आहे ह्याच्याबद्दल तुम्ही कुठल्याही पद्धतीचं शंका शंका कुल शंका निर्माण होऊ नयेत म्हणून तुमची स्पष्ट भूमिका तुमच्या तुमच्या सभागृहात तुमच्या तुमच्या ह्या लेकरांची का जे गुन्ह्या घातले ते मराठा समाजांच्या लेकरांच्यावर किंवा आरक्षणच्या बाबतीत सगळ्या सोयीचा कायदा आहे अध्यादेश दिलेला आहे परंतु तो कायद्याचं रूपांतर करायचा आहे परत कुनवी दाखल्याचं वाटप करायचं आहे परत आपल्या शिंदे आयोग म्हणून लावलेला आहे त्यांना वेळ वाढवून द्यायचं आहे बातचं या सगळ्या मागण्या जोपर्यंत शासनामध्ये आपण मांडत नाही आपण प्रतिनिधी आमच्या ह्या भागाचं तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही अन्यथा मोठ्या प्रमाणात वरून येईल तसं आदेश आंदोलन केलं जाईल उद्यापासून सुद्धा अमरन्सी ओपेशनला बसणार आहे बेडगवाशिवाने सगळ्यांनी याला पाठिंबा द्यायचा आहे आणि सगळ्यांनी अलर्ट राहायचा आंदोलन चा आदेश आल्यावर तयारीत राहायचा मी शर्वरी सबस्क्राईब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा